मित्रांनो, आपण पाहताय नागठाणे मैदा- मैदानाचा तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी. आणि शंभूचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे अं, नागठाणे म्हणलं की गुलाल हा ठरलेला असतो. आपल्यासोबत गिरिजा मॅडम आहेत, त्यांच्याकडून आता विचारून घेऊया की नक्की शंभूचं आणि नागठाणे या गुलालाचं काय नक्की वैशिष्ट्य आहे, नक्की कारण कायम राहतो या मैदानात. काय सांगचाल मॅडम?
तसं म्हणलं तर नागठाणे आमच्यासाठी खूप लकी आहे.
हा.
आता नाही म्हटलं तर तीन वेळा आज आम्ही नागठाण्याच्या मैदानात गुलालात राहिलेलो आहे.
हम्म.
त्यामुळे आज म्हणजे नागठाणे हा मैदान आम्हाला खूप लकी आहे.
हम्म.
आणि त्या जोडी पण छान पळाली आणि तिसरा नंबर काढला आम्ही आज गुलालात.
हम्म. हम्म.
नागठाणे मैदानचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे, आमचे सासरवाडे आहे, त्यामुळं मंडळीनं पुजला की तिचा गुलाल शंभर टक्के ठरला.
हा. हा.
गुलाल एक शंभर टक्के.
हा, म्हणजे तिकडं आशीर्वादच अं, मिळतो
ओके, कामच असतो.
हा.
ओके, हो.
है ना? काय सांगचाल आता नागठाण्यात कायम राहतोय तो?
काय तो आता पळ पळ त्याचा शान आहे, चांगला
हम्म.
आणि एका गाडी ही एका तासाने, मागच्या वेळेला पण सात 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 नंबर लागली,
पळतो तो.
हा.
आणि ह्या सुद्धा ह्या चार
आज पण चार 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 नंबर लागली.
हा.
नंबर लागली गाडी.
हा.
काय आमचं नशीब चांगलं आहे.
हा.
त्यामुळे
मॅडम काय सांगचाल आता शंभू तुम्हाला नाराज करत नाही कुठे गेल्यावर?
नाही नाही कुठेच ना.
कारण तुम्ही शंभू असला की दिवसभर मैदानात असता.
का तर आमचे फायनल आहे त्याची.
सलग फायनल आहे तिच्यात.
आणि आजपर्यंत त्यांना असं एकदा पण झालेलं नाही की मैदानात आलोय आणि त्यांना आम्हाला नाराज केले.
हम्म.
पहिला दुसरा तिसरा नंबर गुलाल हा कायम आम्ही घरी घेऊन जातो.
हम्म.
मग ते कितवा का नंबर असे ना, आम्ही काय नंबरची अपेक्षा करत नाही, पण आम्हाला गुलाल महत्वाचा असतो आणि आम्ही गुलालच घेऊन माघारी जातो, असा विषय.
हम्म. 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 आता शंभूचं सांगायचं झालं तर नागठाण्यात हा तिसरा गोल आहे त्याचा.
हो, तिसरा गुलाल आहे नागठाण्यात.
हो, तिसरा बदल आहे.
कसं काय हो? काय सांग चला.
पण लकी आमच्यासाठी नागठाणे.
एक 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 तीन आणि मला वाटतंय
हा.
एक सात
पाच सात
हा.
एक सहा तीन
ना, हा
हा,
एक सहा तीन.
हम्म.
एक सहा तीन एक सहा तीन असा गुलाल झालाय.
हम्म. आता आपल्या सोबत आहेत अं, मामा ड्रायव्हर, जवळून त्याला पाहतात शंभूला, तर तेच त्यांनाच विचारू आता. काय सांगसाल मामा ड्रायव्हर?
शंभू गट जरा थोडा कमीच काढतो.
हम्म.
आम्हाला गटालाच तेवढं टेन्शन असतं गाडीचं, पण सेमी गट काढला की मी बिनधास्त असतो त्याच्यावर.
हम्म.
की सेमीला तो कमीच पडत नाही, कुठली बी गाडी लागली तरी ठाम आम्हाला माहित आहे गाडी राहणारच, एवढा त्याचा विश्वास आहे.
हम्म. हम्म. आता मामा ड्रायव्हर, शंभू तुमचं नाव आता सगळीकडे अं, प्रसिद्ध करायला लागलाय गो. काय सांगचाल त्याबद्दल?
हो, आता त्या खोंडामुळे मी लय प्रसिद्ध झालोय.
हा.
जाईल तिकडं मला आपलं मामा ड्रायव्हर म्हणून सगळे ओळखतात.
हा. आता काय सांगचाल आजचं नियोजन कुणी केलेलं हो पायऱ्याचं?
आजचं नियोजन दया ड्रायव्हरने केलेलं.
हम्म. कसं कसं आता हे नियोजन झालेलं, कारण गाडी खूप सुंदर आज पळाली.
गाडी उंबाड्यात आमची प- पाहिली चांगली गाडी.
गाडी भारी पळाली.
हा.
उंबाड्यात पाहिल्यावर तिथं त्यांनी एक नंबर नंबर केला, आम्ही केला तिथं दोन नंबर.
हा. हा.
मग त्यांचा फोन आला, हो काय रे ब- आपण करूया मैदान एक.
हा. हा.
म्हणलं करूया एक मैदान आपण, पण म्हणलं तिकडलं करायचं का इथलं करायचं?
हा.
नुसतं नाग नागटांचं बॅनर पडला, या यात्रेचं मैदान आहे, म्हणलं करून टाकूया मग यात्रेचं मैदान.
हम्म. हा.
असं आमचं नियोजन ठरलं.
हा. हम्म.
आणि मग गाडी जोडली आमची.
आणि नियोजन झालं, सक्सेस झालं का हो?
सक्सेस झाली.
हा, आता पुन्हा एकदा मी मॅडम तुमच्याकडे येतो.
बोला.
काय सांगचाल आता, इंस्टावर तर सगळीकडे तुम्ही व्हायरल आहे, पण शंभूने एक वेगळी तुमची बैलगाडा प्रेमी म्हणून एक एक निर्माण करून दिली, त्याच्याविषयी काय सांगचाल दोन शब्द?
ओळख. मी मागच्या मुलाखतीत पण हेच सांगितलं होतं की जेवढा जीव मी शंभूला लावते तेवढा शंभू सुद्धा मला जीव लावतो आणि तो कधी कुठल्या गोष्टीसाठी नाराज करत नाही, कुठलंही मैदान असो किंवा काहीही गोष्ट असो.
हा. हा.
त्यामुळं शंभू खूप लकी आहे माझ्यासाठी, त्यामुळे बाकीच काही नाही.
हा. आता मॅडम आज कोण कोण होते यासाठी सहकार्य कोण कोण होते?
सहकार्य म्हणजे आमची सगळी टीम. टीम म्हणजे एक दिवस आपण स्पेशल मुलाखत घेऊ, त्या मुलाखतीत ना मी तुम्हाला सगळे सांगेन आमचे सुट्टी मेकर कोण आहेत, आमचे ड्रायव्हर कोण आहेत, आमचे पेहऱ्याचं नियोजन कोण करतं.
हा. हा. हा.
त्या दिवशी एका मुलाखतीत आम्ही सगळं सांगू.
हा.
अशी भरपूर मोठी टीम आहे आमची.
हा.
मोठी टीम आहे आमची, सुट्टी मेकर आहे आमचा गणेश म्हणले,
तशी
हा.
गणेश म्हणले, हा,
सचिन म्हणले.
हा.
परत मच्छिंद्र जाधव
आमचे जे पुढं महत्वाचा धरणारा माणूस आमचा म्हणजे आमचा भाऊ सुर्वे.
हा, आता त्यांच्याकडे वळतो. काय सांगचाल हो?
ज्या वेळेला गाडी खालून सुटून येते त्यावेळेला त्याला माहित असतं की ह्या चाकोरीत आम्ही असतो.
हा. हा.
तिथंच येऊन थांबणार.
तो बरोबर तिथं आलो की आम्ही हाक मारली की तो तिथनं पुढे जात नाही.
हा. हा. हम्म.
पण आज जरा गरणीच्या राजाच्यामुळे त्याच्या मागणं जरा पळाला जरा.
हम्म.
पळालं.
आम्ही जरा त्याच्या मागे लागलोय, बघूया कधी गावतोय आम्हाला.
<laughs> हो.
आता अं, त्यांनी मगाशीच मला सांगितलं, ते पुढे होते उभे, की अं, आपला शंभू खूप छान आहे, पुढे काय जर असलं तर बाजू देऊन जातो. काय सांगचाल?
बाजू देऊन जातो, बाजू देऊन जातो, थडकत नाही
बाजू देऊन जातो.
काय सांगचाल हो? काय वैशिष्ट्य आहे?
कोणाला. त्याला असं ब- गतीनं किती बी गतीनं आला तरी तो असा समोर काय दिसलं की डायरेक्ट तो गाडी खोती होतो, पण त्याच्या त्याला बी काय होऊन
हा. हम्म.
त्या व्यक्तीला काय होऊन देत नाही.
देत नाही, पुढच्या बी ह्याला काय होऊन देत नाही.
हम्म.
तो जाग्यावर टर्न मारतो तो.
हम्म.
आणि त्याला हाक मारले की तो बरोबर तिथं टर्न मारतोच तो.
म्हणजे तो शहाणा भरपूर आहे.
भरपूर शान आहे.
खूप खूप खूप.
तर मॅडम तुमचं असंच नाव शंभू आता कायम सगळीकडे करेल, असाच गुलाल करेल, तुमच्या सगळ्यांचं नाव करेल, हीच तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you.